मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसह स्वागत आहे. मतदारांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे तुमच्या मतदार ओळखपत्रासंदर्भात पाहणार आहे. बऱ्याचदा असे पाहायला मिळते की अनेक मतदारांकडे दोन मतदानपत्र हे आढळून येतात. अनेक नागरिकांचे शहरात व गावाकडे अशा दोन ठिकाणी मतदार यादीत नावे असतात, तसेच त्यांच्याकडे दोन्ही ठिकाणचे मतदान कार्ड असते. मतदानाच्या दिवशी दोन ठिकाणी मतदान करण्याचा प्रयत्नसुद्धा केला जातो. मित्रांनो, तालुका तहसील कार्यालयाकडून वेळोवेळी दुबार नावे असलेल्या मतदारांची नावे वगळण्यात येतात, परंतु एकाच मतदाराने दोन मतदान कार्ड वापरणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि असे आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्याची तरतूद देखील आहे. त्यामुळे मतदारांनी एकाच ठिकाणी असलेले आपले मतदान कायम ठेवून अन्य ठिकाणी असलेले मतदार यादीतून आपले नाव मागे घेण्याची गरज आहे. मतदाराने एकाच ठिकाणी आपले नाव ठेवून अन्य ठिकाणचे नाव रद्द करणे आवश्यक आहे. एका व्यक्तीकडे दोनपेक्षा अधिक ओळखपत्र किंवा दोन मतदार याद्यांमध्ये नाव असल्यास हे रद्द करण्यासाठी मतदाराला फॉर्म सात म्हणजेच फॉर्म सेवन भरणे गरजेचे आहे. ही प्रोसेस ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने केली जाऊ शकते. लक्षात घ्या, मतदार यादीत दोनदा नाव असेल तर तो गुन्हा ठरतो. मित्रांनो, ई सी आयच्या वेबसाईटवर जाऊन तिथे तुमचा मोबाईल क्रमांक नोंदवून तुम्ही नको असलेले voting I D card register करून ते रद्द करण्याची विनंती करू शकतात. यासाठी तुम्हाला फॉर्म सेवन भरावा लागेल. मित्रांनो, ही प्रोसेस केल्यानंतर तुमचे ओळखपत्र रद्द झाले का हे तपासण्यासाठी तुम्ही तुमचे स्टेटस ट्रॅक करू शकतात. ही प्रक्रिया केल्यानंतर संबंधित तहसील कार्यालयाकडून तुमचे मतदार यादीतील नाव हे वगळण्यात येते. तर अतिशय सोपी अशी ही प्रोसेस आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ई सी आयच्या वेबसाईटवरती जाऊन ही प्रोसेस तुम्ही करू शकतात, जर तुमच्याकडे दोन मतदार ओळखपत्र असतील तर. तरी मित्रांनो लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे. एका व्यक्तीकडे दोनपेक्षा अधिक मतदार ओळखपत्र किंवा दोन मतदार याद्यांमध्ये नाव असल्यास ते रद्द करणे गरजेचे आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच यूजफुल वाटली असेल.
जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल, युजफुल वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.